नमस्कार. आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो सिनियर सिटीजन लोकांसाठी आहे, कारण सिनियर सिटीजन लोकांना लैंगिक समस्या केव्हा ना केव्हा वयाच्या पंचावन्नच्या नंतर ही येतेच, हे तुम्हाला पण माहीत आहे. ती काय येते, त्यावर आपण काय आपण प्रिव्हेन्शन करू शकतो, कसं आपण त्याला टाळू शकतो आणि थोडंसं आपण त्याला लेंथनिंग करू शकतो, या विष सगळ्याविषयी आज या व्हिडिओद्वारा मी सिनियर सिटीजनसाठी इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडत असतील तर नक्की माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी बांधवांना शेअर करा, जेणेकरून आपल्या मराठी बांधवांना माझ्या व्हिडिओचा आणि माझ्या नॉलेजचा, माझ्या अनुभवाचा काही ना काही बेनिफिट झाला पाहिजे अशी माझी पण इच्छा असते. तर मित्रांनो, आजचा जो आपण विषय घेतलेला आहे तो आहे सिनियर सिटीजनमध्ये Erectile dysfunction का बरं येतं. कारण की ज्याप्रमाणे आपलं वय वाढत जातं तर सगळ्यात अगोदर एक सिम्पटम असतं आणि त्याला आम्ही म्हणतो Erectile dysfunction किंवा नपुसंगता. ही नपुसंगता जर आपल्याला से म्हणजे वयाच्या पंचावन्न साठच्या नंतर आली असेल तर नक्की तुम्ही असं समजून जायचं की आपल्या रक्तवाहिन्यामध्ये काहीतरी अडथळे निर्माण झालेले आहेत किंवा आपला हार्ट वीक झालेला आहे किंवा आपले हार्मोन्स कमी झालेले आहे किंवा आपली प्रोस्टेट ग्रंथी वाढलेली आहे, असे चार पाच प्रकार आपल्याबरोबर होऊ शकतात. तर मित्रांनो, अशा वेळेस आपल्याला त्याला जर प्रिव्हेंट करायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल की सगळ्या सिनियर सिटीजनना मी रिक्वेस्ट करतो की त्यांनी रोज सकाळी अर्धा पाऊण तास चांगलं आपल्या चांगलं फ्रेश एअरमध्ये चांगलं फास्ट वॉकिंग करा. वॉकिंग करता करता स्क्वीजिंग एक्झरसाईज ज्याला आम्ही म्हणतो, ज्याला आम्ही किगल एक्झरसाईज म्हणतो, की प्रत्येक दोन ते तीन मिनिटांनंतर थांबायचं, थोडं स्क्वीज करायचं आणि अजून चालायचं, अजून स्क्वीज करायचं, अजून चालायचं, त्याला मी स्क्वीजिंग किंवा किगल एक्झरसाईज असं म्हणतो. हे एक्झरसाईज करणं खूप गरजेचं असतं. त्याच्यानंतर एक दहा ते पंधरा मिनटं सकाळी सकाळी तुम्हाला प्राणायाम करणं खूप गरजेचं असतं, कारण प्राणायाम केल्यामुळं आपल्या नॉस्ट्रिलमधून आपल्या शरीरामध्ये एल आर्जिनिन जास्त सिक्रेट होतं आणि त्याच्यामुळं नायट्रिक ऑक्साईडमध्ये कन्वर्ट होऊन आपल्या रक्तवाहिन्या थोडा डायलेट होतात, त्याच्यामुळं आपलं बी पी पण मेंटेन राहतो, आपलं न्यूरोलॉजिकल सिस्टम जे आपल्या मेंदूतून आपल्याला संदेश येतात ते पण चांगलं सुधारण्यासाठी या प्राणायामचा नक्कीच आपल्याला मदत होते. त्याच्यानंतर जर तुम्हाला प्रोस्टेट ग्रंथीचा जर आजार असेल, प्रोस्टेट ग्रंथी थोडीशी पण वाढलेली तुम्हाला वाटत असेल, म्हणजे रात्रीतून दोन ते तीन वेळा तुम्हाला लघवीसाठी उठ उठण्याचं काम पडत असेल, तर त्यासाठी तुम्हाला काय करायला पाहिजे की तुम्हाला प्रोस्टेट ग्रंथी वाढल्यामुळं तुमच्या जी आपली मूत्रवाहक नलिका असते त्याच्यावर दाब येतो आहे आणि त्या दाबेमुळं आपल्याला पूर्ण साफ लघवी होत नाही. तर यासाठी तुम्हाला कंपल्सरी किगल्स एक्झरसाइज करणं गरजेचं आहे, जे तुम्ही घरच्या घरी करू शकता आणि त्याच्यामुळं तर दाब कमी होऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्ही जर वारंवार लघवी म्हणजे केव्हाही तुम्ही बेडवर जाण्याच्या अगोदर म्हणा किंवा थोडीफार लघवी आली तर लघवीचा मार्ग तुम्ही मोकळा करा, कारण की तुम्ही लघवी जर साठवून ठेवली तर हे प्रोस्टेट ग्रंथी वाढवण्याचं काम करतं. म्हणून लघवी केव्हाच थांबू देऊ नका. हे आपल्याला after the age of fifty five सिक्स्टीमध्ये आपल्याला खूप लक्षात ठेवणं गरजेचं असतं. त्याच्यानंतर तुम्हाला जर हार्मोनलची कमतरता वाटत असेल तर त्यासाठी मी आता एक सिम्पल तुम्हाला एक सोल्युशन देणार आहे की जे प्रत्येक पंचावन्न ते साठच्या वरील पुरुषांनी ही पद्धत वापरलीच पाहिजे. असा एक तुम्हाला घरगुती फॉर्म्युला देतो आहे की जसं भोपळ्याचे बिया असतात, या भोपळ्याच्या बिया तुम्ही रोज सकाळी सकाळी मॉर्निंग वॉक जाण्याच्या अगोदर एक पंधरा ते वीस बिया रोज तुम्ही सेवन करा. त्याच्यामध्ये भरपूर मात्रामध्ये मॅग्नेशियम आहे, त्याच्यामुळे आपलं ब्लड वेसल रिलॅक्स होतात, आयर्न आहे, ब्लड सर्क्युलेशन चांगलं वाढतं आणि ऑक्सिजनेशन चांगलं होतं. त्याच्यामध्ये इतर भरपूर विटॅमिन्स आहेत, त्या विटॅमिनमुळं आपल्याला चांगली एनर्जी भेटते. तर असे पूर्ण या घटक याच्यामध्ये या पंपकिन सीडमध्ये आहेत. तर पंपकिन सीड हे कॉमनली अवेलेबल आहे, त्याला काही मीठ वगैरे लावू नका, नाहीतर तुमचं बी पी वाढेल किंवा काही तळून गिळून काही खाऊ नका. सिम्पली रात्री झोपते वेळेस किंवा सकाळ सकाळ उठल्यानंतर या भोपळ्याच्या बिया तुम्ही रोज सेवन केलं तर वयानुसार आलेली langik kamjori, ज्याला आम्ही ग्रेड वन किंवा ग्रेड टू असं संबोधतो, ही दूर करण्यासाठी नक्कीच हा घरगुती उपाय करून बघा, तुम्हाला नक्कीच बेनिफिट मिळेल. आणि इवन प्रोस्टेट ग्रंथी वाढली असेल तर ते प्रोस्टेट ग्रंथी श्रिंकेज करण्यासाठी पण हे पंपकिन सीड किंवा भोपळ्याच्या बिया नक्कीच आपल्याला मदत करू शकते. तरी मित्रांनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या जे की आपले तुमच्या वयाचे मित्र असतील त्यांना नक्की शेअर करा, जेणेकरून ह्या घरगुती एक तीन ते चार गोष्टी करून तुम्ही तुमचं माइंड, तुमचं हार्ट, तुमची डायजेस्टिव्ह सिस्टम, तुमचं लिव्हर आणि तुमची पेनाईल हेल्थ हे पूर्ण चांगली मेंटेन आपण ठेवणं हे पण आपल्या हातामध्ये असतं ना, आपण ठेवू पण शकतो. पण त्यासाठी तुम्हाला नक्की मी या चार पाच गोष्टी सांगितल्या याचं रेग्युलर बेसिसवर कमीत कमी सहा महिने ते एक वर्ष हे नक्कीच तुम्ही करून बघा, कारण की नपुसंगता हे एक हार्ट अटॅक येण्याचं पण सिम्पटम असू शकतं, हे तुम्ही विसरू नका. जर तुम्हाला नपुसंगता आली असेल की बा पूर्वी आपल्याला चांगलं इरेक्शन मिळायचं, आता इरेक्शन मिळत नाही, तर नक्की समजून घ्या की आपल्या हार्टमध्ये आणि आपल्या रक्तवाहिन्यामध्ये काहीतरी घोळ होतो आहे आणि काहीतरी मेकॅनिझम डिस्टर्ब होतो आहे आणि ते इम्प्रूव्ह करण्यासाठी जे मी तुम्हाला चार पाच गोष्टी सांगितल्या त्या आजपासूनच तुम्हाला करणं अत्यंत गरजेचं होऊन जातं. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नेहमी तुम्हाला मी रोजचे दोन व्हिडिओ देत असतो आणि तुमचं लैंगिक आयुष्य चांगल्यात चांगलं कसं होईल यासाठी मी दिवस रात्र मेहनत करून हे व्हिडिओ शृंखला तुमच्यासाठी नेहमीच तयार करत असतो आणि त्यासाठी तुम्ही मला चांगला प्रतिसाद पण देत आहेत. त्याच्या त्याच्यामुळं मला अजून उत्साह येतो व्हिडिओ बनवण्याचा. आणि खरोखर जेव्हा माझ्या क्लिनिकमध्ये पेशंट येतात आणि काही काही लोकं तर माझ्या पाया पडतात की डॉक्टर साहेब, तुमच्या नॉलेजमुळं आणि तुमच्या गायडन्समुळं आज माझं लैंगिक आयुष्य खूप चांगलं आहे असं जेव्हा सांगतात तेव्हा खरोखर हे नेहमी नेहमी व्हिडिओ बनवण्याची जी माझी माझा उत्साह आहे तो जागृत होऊन जातो. तर मित्रांनो, जाता जाता नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.